Hello, अरे यार फोन पण उचलत नाही, मेसेजला रिप्लाय पण देत नाही यार. ते तुम्हाला वाटलं मी कॅरेक्टर विसरलोय का? नाही, तसं काही नाही आहे. ॲक्च्युली मी चेतनाचा बॉस आहे आणि गेल्या महिन्यापासून चेतना माझ्यावर सॉलिड लाईन मारते. सो ती लाईन जास्त क्लिअर करण्यासाठी मी <clears throat> वेषांतर करून आलेलो आहे. म्हणजे तिच्या मनात माझ्याबद्दल प्रेमाविषयी काय भाव आहेत ते जाणून घेण्यासाठी वेषांतर केलेलं आहे. फक्त ते आले की मग <laughs> सुरूच करतो मी.
अरे यार, आज पण उशीर झाला यार. सर आले.
Hi, excuse me,
Yes, तुम्ही?
मी मिस अन्विता, न्यू जॉईनिंग, पहिलाच दिवस आहे.
व्हॉट?
हो.
आई शपथ, काल रात्री मेसेजला रिप्लाय नाही केला म्हणून मला काढून हिला घेतलं की काय विचारे सरांनी?
काय म्हणालात?
नाही नाही, काय नाही. कधी झाला तुमचा इंटरव्ह्यू? नाही सर काही बोलले नाही मला.
ते वेळच मिळाला नाही. काल रात्री इंटरव्ह्यू झाला, सकाळी जॉईन केलं तिकडून मी डायरेक्ट.
कुठली पोस्ट?
Personal assistant.
काय?
हो
ती तर माझी पोस्ट आहे ती.
हो, सर मला म्हणाले की त्या पोस्टसाठी ऑलरेडी आहे एक लेडी, पण ॲक्च्युअली तिच्यावर खूप कामाचा भार होतोय, सो तुम्ही जॉईन करा.
हो हो का?
मी लगेच जॉईन केलं.
हो का, असं म्हणाले सर?
हो, आणि तुमच्याबद्दल फार कौतुक करत होते, खूप छान आहे म्हणून तुमच्याबद्दल.
बरं. हो हां.
पण खरं सांगू, इतके दयाळू सर मी पहिल्यांदा बघितले. मी माझं दुःख सांगितलं आणि त्यांनी लगेच 50,000 काढून दिले मला, नोकरी पण दिली.
काय?
तुम्हाला सांगते,
हां.
मला नोकरी मिळाली नसती ना तर माझी आई, माझी आई,
हो हो आई, हो हो, शांत. काय झालं आईला सांग.
माझी आई अंथरुणाला खिळून असते.
अरे अरे,
माझे बाबा दारू पितात, एक भाऊ जुगार खेळतो. नशीब मला मिळाली, नाही तर मी काय झालं असतं मला कळत नाही.
हो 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 हो, अगं लांब हो का.
असं नाही,
असं अंगचटीला नाही यायचं माझ्या, लांब राहायचं आधी सांगते. हा
काय झालं, पहिला दिवस आहे ना, मला खूप टेन्शन आलंय ग. ते मला नीट सांभाळून घेतील ना?
घेतील तुला नीट सर सांभाळून, काही काळजी करू नको.
नाही तसं नाही, खूप स्ट्रिक्ट आहे असं ऐकलं होतं मी.
हा म्हणजे आहेत तसे थोडेफार
थोडं की फार
आहेत ग. ठीक आहे चल.
सांग ना, कारण मला ना पहिल्यांदा एकदम छान इम्प्रेशन पाडायचं त्यांच्यावर.
हे बघ, तू ना फक्त मन लावून काम कर, सर आपोआप इम्प्रेस होतील. हा लांब लांब राहायचं.
ए, तरी पण सांग ना कसे आहेत ते, सांग ना, सांग.
हा साधी अशी केसाची बट उडवून हॅलो सर असं म्हटलं तरी पाघळतो तो. फालतू माणूस आहे ग.
फालतू फालतू बोल, फालतू का बोलतेस बॉसला? फालतू.
बॉस बॉस चांगला आहे हा, एकदम बॉस पाहिजे असतो ना तसा बॉस आहे अगदी.
खरंच?
हा.
तसा म्हणजे कसा?
तसा म्हणजे असा तसाच.
तेच म्हणते, कसा म्हणजे कसा?
हा, तसा म्हणजे तसाच की आपल्याकडे बघत बघत असं खाली फाईलवर सह्या करणारा.
हो.
अशी मी किती वर कमाई केली माहितीये. <laughs> अगं ए भिंगी भिंगी नाचतेस काय?
मला डान्स करायचा की काय?
डान्स?
वर कमाई म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
अगं वर कमाई म्हणजे मी त्यांना अशी गोड स्माईल देऊन खोट्या वाउचर्सवर सह्या घेतल्यात माहितीये.
काय बोलतेस तू?
एक नंबरचा लंपट माणूस आहे माहितीये का?
काय बोलतेस तू?
एवढी का रिॲक्ट होतीयस तू?
असं नाही, बॉस बद्दल असं बोलणं चांगलं नाही.
एक मिनिट, सारखे सारखे मेसेजेस करतो, शेरो शायरी पाठवतो माहितीये का?
तू पण रिप्लाय करत असशील ना? म्हणजे विचारतोय.
करते ना.
हो.
नाही करावाच लागतो, बॉस आहे म्हटल्यावर काय करणार, रिप्लाय करावाच लागतो ना. असे बदामाचे डोळे असलेले चेहरे पाठवते, तेवढाच दुसऱ्या दिवशीचा लेट मार्क वाचतो ना.
अच्छा, म्हणजे लेट मार्क टाळण्यासाठी तू लेट नाईट चर्चा करत असतेस, चॅट करत असतेस?
हे मी नाही करत, मी तर लेट नाईट पार्टीला जाते, त्यांच्याशी लेट नाईट चॅट तर माझी मोलकरीण करते.
मग? मग मोलकरीण म्हणजे मी पाठवलेले, I मीन त्यांनी पाठवलेले मेसेज तुझी मोलकरीण वाचत असते?
हा. काय काय काय? हो.
तरीच मध्ये मध्ये बहुत बढिया है शायरी असा रिप्लाय येतो.
हा? हे तुला कसं कळलं?
हे त्यांनी इंटरव्ह्यू मध्ये सगळं सांगितलं, ते महत्वाचं नाहीये. म्हणजे तू त्याची चॅट करत नाहीस का?
मी करत नाही, पण तुलाच इथे काम करायचं असेल तर तुला असं.
हॅलो.
आयचं का हे इकडे कुठून आले?
Oh my God. Hello Prasad sir, hello. हे आपल्या कंपनीचे MD आहेत.
मला माहिती आहे, म्हणजे वेबसाईटवर त्यांचा फोटो बघते ना मी.
हा
या कोण?
सर, या मिस अन्विता आता जॉईन झाल्यात सर.
हो, पहिला दिवस आहे माझा.
कोणी केलं रिक्रूट?
विचारे सरांनी.
हा, त्यांनी स्वतःच घेतला डिसिजन.
हो म्हणजे
तिथे बोर्ड ऑफ डिरेक्टर्सना पण काही कळवलं नाहीये आणि इथे गरजही नाही नवीन रिक्रुटमेंटची.
नाही, तसं नाही. नाही नाही,
हे कोणी सांगितलं? काही प्रोसिजर नाही, काय नाही. हा,
ऍक्च्युली तसं काही केलेलं नाही आहे. ते म्हणाले की पहिल्या दिवस ये, बघ कसं वाटतं ते आणि मग तू जॉईन हो असं म्हणाले ते.
हे हे त्यांनी का डिसिजन घेतलं? कुठे विचार, कुठे बोलवा त्यांना.
सर नाही आले ते अजून. म्हणजे असंच करतात सर, येतच नाहीत कधी वेळेवर ते.
असं काय म्हणतेस तू? सगळ्यात आधी ते असतात, मला माहिती आहे.
हो पण ते वायफाय मिळवण्यासाठी, काम करण्यासाठी नाही सर.
नाही,
What
हो sir,
काय बोलतेस?
disgusting!
very very disgusting sir. Meeting room मध्ये वायफायला रेंज येत नाही ना, म्हणून ते मीटिंग्स पण अटेंड करत नाहीत सर. कितीतरी मीटिंग मी अटेंड केल्या आहेत. आणि ना ते क्लायंटला रेल्वे स्टेशनवर घेऊन जातात वायफाय मिळवण्यासाठी.
वाटेल काय बोलतेस तू? बस ना. काय ते कसं रेल्वे स्टेशनवर कधी गेले होते ते?
बस.
उगाच वाटेल ते बरोबर ते.
मिस चेतना, हे सगळं मला रायटिंग मध्ये तुम्ही लेखी स्वरूपात द्या, ही सगळी कंप्लेंट द्या.
नाही सर, नको ना, मी लेखी दिलं तर ते मला मेमो देतील सर.
हा हा हा,
तो विचारे कामावर राहिला तर मेमो देईल ना.
What?
मी त्याला कामावरून काढून टाकतोय. लांब राहता तुम्ही, अंगावर येऊ नका, लांब राहा.
ऐका ना, ऐका ना सर, ते खूप चांगले आहेत, असं करू नका. सज्जन माणूस आहे तो माझा, ऐका ना.
हा,
बस ना, आपलं भलं होते तर कशाला मध्ये मध्ये बोलते?
कसलं भलं?
अगं ते मला प्रमोशन देतील आणि मी तुझा पगार वाढवीन, गप्पा बस.
ओ हो, काय बोलताय तुम्ही?
सर ते ती मला सांगतेय की विचारे सरांनी हिला जॉब देण्यासाठी हिच्याकडून पैसे घेतलेत.
ए, कधी घेतले?
आता विचारे सर नसतील तर मग हिला दुसऱ्या माणसाला पण पैसे द्यावे लागतील ना सर.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
तुम्ही विचारेंना लाच दिली.
नाही, लाच नाही दिली मी ऍक्च्युली. असं काही घडलेलंच नाही माझं.
कुठे झाला हा व्यवहार? हा व्यवहार कुठे झाला?
सर, सर, ते 3 दिवस लोणावळ्याला होते सर. कालच त्यांचा इंटरव्ह्यू तिकडे लोणावळ्यात झाला. असं
कधी होतो लोणावळ्याला? तू कधी होतो लोणावळ्याला? फालतू काहीतरी बडबडतेस.
तू सांग
कारण मी ऑफिसमध्ये होतो, कळलं काय? तो सज्जन माणूस आहे, कारण तो मीच आहे.
तुम्हाला कसं माहित?
सर.
वाटेल मी हिच्या होतो, ही फाटेल ते बरोबर ते माझ्याबद्दल काहीतरी फालतू बरोबर ते. Sorry sir, sorry sir, sorry.
विचारे,
Sir
हे काय?
Actually sir काय तुम्हाला सांगतो, ही चेतना आहे ना आपल्या ऑफिसमध्ये फ्रॉड करते, मला कळलंय, म्हणून मी वेषांतर करून आलो.
नाही sir.
म्हणजे पूर्वी कसं राजा लोक असं जनतेमध्ये कसं काय चाललंय बघण्यासाठी वेषांतर करायचे, म्हणून मी तसं केलं.
तुम्हीच ठरवलं तुम्ही राजा आहात.
नाही ते तसं नाही,
तुम्ही राजा, मग मी कोण?
नाही तुम्ही नाही, असं नाही sir.
हा, That's it. Miss Chetana, यांना आत्ताच्या आत्ता मी कामावरून काढतोय, तुम्ही त्यांच्या जागी या.
सर नका असं, नको नको सर, असं करू नका.
तुम्हाला मी प्रमोशन देतोय.
खूप चांगला माणूस आहे तो, खरंच चांगला माणूस आहे. मी आपल्या कंपनीच्या भल्यासाठी सगळं केलं सर.
नाही ना, हे केलं म्हणून नाही, म्हणजे काय घाण दिसतंय ना म्हणून करतोय, म्हणून तुम्ही out.
ऐका ना, ऐका ना, मी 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 मी
Out.
Thank you sir.
Yes,
Sir, तुम्ही खूप हँडसम दिसताय सर. तुमचा नंबर मिळेल?
सर धक्क्याला लागेल माझा. ऐका माझा, ऐका, मला पण धक्क्याला लावलं त्याने. माझा ऐका, असं करू नका.
shut your mouth and get out.
ऐका ऐका ना माझा आता, हो
Get out,
sir, नंबर द्या ना
धक्क्याला, ऐका ना, हो माझं सर, ऐका ना Sir माझा, हो हो.
get out.
सर मला.